सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे सगळे कामावरून झाले, मी फ्रेश झाले. आज संकष्ट चतुर्थी आहे, तर त्या दिवशी शूट केलेला आहे. तर आज आहे ना उसळ बनवायची होती, साबुदाणा खिचडी. तर त्याच्यासाठी इथे मी 2 आलू ना उकडायला टाकून दिले आणि लगेच साबुदाणा खिचडीसुद्धा बनवून घेतलेली आहे. देवांचे पप्पासुद्धा संकष्ट चतुर्थी पकडतात, तर त्यांच्यासाठी उसळ बनवायची होती. तर मग मी माझ्यासाठी सुद्धा बनवून ठेवलेली आहे. तर इथं मग मी हरळी तोडून आणलेली आहे, कारण मला हरळी व्यवस्थित निवडून घ्यायची होती आणि बेलपत्रसुद्धा निवडून घ्यायचं होतं. बेलपत्रही माझं काही काल निवडणं झालं नाही, तर बेलपत्रही निवडायचं होतं. पण मी पहिले काय केलं, स्वच्छ पाण्याने ना हरळी धुवून घेतली आणि बेलपत्रसुद्धा स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेले. तसंही मी दररोज बेलपत्र आहे ना स्वच्छ धुवूनच वाहत असते. तर इथं बेलपत्र जे चांगले असले तेच पानं घेते आणि खराब पानं टाकून देते. तर इथं बेलपत्रही व्यवस्थित स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. तर इथं मी बेलपत्र व्यवस्थित निवडून घेतले, जे चांगले पानं होते तेच घेतलेले आणि हराळीसुद्धा निवडायची बाकी. तर हराळी मी नंतर निवडणार. त्याच्या पहिले मी इथं देवाचे भांडे घासून घेतले. तामण, लोटा, दिवे हे सगळं घासायचं होतं ना, काही प्लेट होत्या त्या घासायच्या होत्या, तर ते भांडे सगळे घासून घेतले. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीजींनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज अंगारिका चतुर्थी, तर इथं मी दुर्वासुद्धा तोडून आणलेले आहे, तर फुलं तोडायची बाकी आणि बेलपत्र आहे ना ते सुद्धा निवडून ठेवलेले आहे. तर मी ते सगळं आता समोर घेऊन जाते. आणि उंबट्याचं पूजन आहे ना मी आज थोडक्यातच केलेलं आहे. उंबट्याचं म्हणजे हळदीचं लेपन केलं आणि फक्त स्वस्तिक काढलेलं आहे. तर चला मी आता देवपूजा करून घेते आणि तसं तुम्हाला दाखवते. तर चला.
तर इथं मला देवारासुद्धा स्वच्छ करून घ्यायचा होता. तर त्याच्या पहिले इथं मी पूर्ण देवे ना ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेले. देवसुद्धा मला उजळून घ्यायचे आणि देवारासुद्धा व्यवस्थित पुसून पासून घ्यायचा आहे, कपडा बदलायचा आहे देवाऱ्यामधला. तर चला मग मी पहिले ना एका प्लेटमध्ये देव काढले आणि पंचामृतानं म्हणजे मी सांगितलेले तुम्हाला एकदा मी देव कसं स्वच्छ करते तर तशा पद्धतीनं देव स्वच्छ करणार आहे. तर हे बघा इथं पूर्ण देव व्यवस्थित स्वच्छ करून घेतले, ते काही मी तुम्हाला शेअर केलं नाही. तर एकदम अशी शायनिंग येते. जे लिक्विड मी बनवत असते ना तर त्या लिक्विडनं जर देव स्वच्छ केले ना तर एकदम असे चोपडे चोपडे देव दिसतात. तर पूर्ण देवारा व्यवस्थित पुसून घेतला आणि त्याच्यामध्ये असा पिवळ्या कलरचा एकदम सुंदर असा शायनिंगचा कपडा टाकून दिलेला आहे. तर खूप सुंदर वाटत होतं देवाऱ्यामध्ये तो कपडा. जेव्हा आपण देव उजळून घेतो ना तर त्याच्या नंतर ना देवांना म्हणजे पंचामृतांना स्नान घालायचं. नाही जमलं पंचामृतानं तर तुम्ही नुसतं दह्यानंही स्नान घातलं तर चालतं, नाही तर मग कच्च्या दुधानंही स्नान घातलं तरी पण चालतं. पण देव्हाऱ्यामध्ये स्वच्छ करून नुसते देव ठेवायला चालत नाही, चांगलं नसतं ते तसं ठेवणं. तर सहसा पंचामृतानं स्नान घालूनच मग देवाऱ्यात देवांची स्थापना करायची. तर मला एक देवपूजा करायची पहिले, म्हणजे देव स्वच्छ करून ठेवलेले, पण मला पहिले फुलं तोडून घेतले कारण देवपूजेला फुलं लागतात. तर मग म्हटलं आता पहिले फुलं तोडून घेऊ आणि मग नंतर आपण देवपूजेला बसू. सगळ्या देवांना पंचामृतांना स्नान घालून घेतलं आणि जास्तीचं पंचामृत बनवलं होतं, कारण आज अंगारिका चतुर्थी होती. तर त्याच्यामुळं मग मला गणपती बाप्पाचाही अभिषेक करायचा होता. तर मग मी थोडंसं जास्तीचंच पंचामृत बनवलं होतं. बऱ्याच जणांची चतुर्थी ना बाटून जाते, काही खाण्यात आलं तर मग ती चतुर्थी बाटल्या जाते. तर म्हणजे चतुर्थी मग नंतर आधामधात पकडायला चालत नाही. तर मग बरेच जण आजच्या दिवसापासून, ज्या दिवशी मंगळा चतुर्थी येते ना तर त्या दिवशीपासूनच मग ती चतुर्थी पकडल्या जाते. अंगारिका चतुर्थी म्हटल्या जातं तसं त्याला. ज्यांना कोणाला चतुर्थी पकडायची असली तर मग ते आजच्या दिवसापासून पकडतात. तर चला इथं माझा अभिषेक करून झालेला आहे. पहिलं मी पंचामृतानं अभिषेक केला, त्याच्यानंतर दुधानं केला, त्याच्यानंतर मग चंदनयुक्त पावडरांना सुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे गणपती बाप्पाचा. इथे मी अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्षक असतं ना तर मी ते 3 वेळेस म्हटलेलं आहे आणि गणपती स्तोत्र जे असतं ना तर ते 5 वेळेस म्हटलेलं आहे. बरेच जण म्हणतात की ते 21 वेळा म्हणायचं, पण तेवढा वेळ पण नसतो आणि ते म्हणायलाही खूप वेळ चालला जातो. तर मग तेवढं तर काही म्हटलं नाही, मी 3 वेळेसच म्हटलं. तर इथं मी गणपती बाप्पाला छान असा अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर नवीन ड्रेस आणलेला होता गणपती बाप्पासाठी, तर नवीन ड्रेस त्यांना परिधान करून दिलेला आहे आणि त्यांना छान अष्टगंध आणि कुंकू लावून त्यांना त्यांच्या जागी स्थान दिलेलं आहे. तर इथं मी काय केलं, छोटा जो चौरंगी ना त्याच्यावरती एक प्लेट ठेवली, त्याच्यावरती तांदूळ ठेवलेले. आज सहसा राशीवरतीच गणपती बाप्पा टेकवल्या जातात. तर इथं मग मी तांदूळाची रास घेतलेली आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे.
गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल जास्त प्रिय आहे, तर इथं मी जास्वंदाचं फूल अर्पण केलं. त्याच्यानंतर पारिजातकाचे फुलं गणपती बाप्पाला खूप आवडतात, तर इथं मी 21 पारिजातकाचे फुलं अर्पण केले. आजच्या दिवशी वस्त्राचा सुद्धा खूप मान आहे, तर इथं मी कापसाचं जे वस्त्र असतं ना, तर ते पण बनवून ठेवलेलं होतं, तर ते सुद्धा गणपती बाप्पाला अर्पण करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर दुर्वाची एक जुडी तयार केली होती, तर ती अर्पण केलेली. बरेच जण 11 जुड्या वाहतात, कोणी 21 वाहतं, पण मग एवढा तोडायलाही वेळ नव्हता आणि मोजायलाही वेळ नव्हता, तर मग इथं मी एकच जुडी वाहून दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे मी दररोज गणपतीचा रांगोळी काढत असते, तर इथं रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर लगेच मग मी आरत्या करून घेतलेल्या आहे. तर चला इथं माझी छान अशी प्रसन्न पूजा करून झालेली आहे. तर इथं मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. एखादं फळ असलं तरी पण चालते, पण आज गुळ खोबऱ्याचा नैवेद्याचा खूप मान आहे. तर इथं मी चौरंग म्हणजे चौकन काढून घेतलेला आहे. चौकन काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच नैवेद्य टेकवायचा, तरच तो नैवेद्य पावन होतो. तर इथं मी चौकन काढून घेतलेला आहे आणि इथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवून अर्पण केलेला आहे. आम्ही ज्या एरियामध्ये राहतो, आम्ही ज्या भागामध्ये राहतो ना, तर माझ्या म्हणजे घराची मागची जी साईड आहे ना, तर त्या साईडला डोंगर आहे आणि समोरची जी साईड आहे ना घराची, तर तिथं शेती आहे जवळपास. मी आणि समोरच्या ताई ना, प्रियंका ताई, आम्ही दोघीजणी इथं केळीचं पान नेण्यासाठी आलेलो होतो. त्यांनाही उकडीचे मोदक बनवायचे होते, तर त्यांनाही केळीचं पान पाहिजे होतं आणि मला पण केळीचं पान पाहिजे होतं. आज मी तुम्हाला म्हणजे उकडीचे मोदक असताना तर तिची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी केळीचं पान पाहिजे होतं. तर मी वटपौर्णिमेला पूजा करायला आली होती ना, तर इथंच आलेली होती. म्हणजे त्या मावशी खूप चांगल्या आहे स्वभावानं. तर इथं त्या मावशींनी भाजीपालासुद्धा लावलेला आहे. मागच्या साईडनं तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागं, तर त्यांनी दोडक्याचे वेल लावलेले. जर आम्हाला काही भाजीपाला न्यायचा असला तर मग आम्ही इथून विकत घेऊन जात असतो. तर इथं मग मी 2-3 केळीचे पानं तोडून घेतलेले होते आणि इथं ताईचं फोटोशूट चालू होतं. एकदम हिरवं होतं, हिरवंगार होतं ना आजूबाजूनं, तर खूप छान वाटत होतं.
तर आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना, तर तिथं राहण्याचा हा परत एक फायदा आहे. म्हणजे आपल्याला जर एखाद्या वेळेस भाजीपाला आणायचा असला, एखाद्या वेळेस भाजीला काही नसलं तर आमच्या कॉलनीतल्या बऱ्याच बाया येतात आणि पटकन लगे भाजी घेऊन जातात. इथं बेलाचंसुद्धा झाड आहे, म्हणजे आपल्याला बेलपत्र आणायचं असलं तर आपण तिथून बेलपत्रही तोडून आणू शकतो. पण आम्ही पुडा लावलेला असल्यामुळं मग आम्ही काही बेलपत्र तोडायला येत नाही. असं केळीचं पानाचं काम पडलं तर पटकन केळीचं पानसुद्धा आणलं जातं. तर जेव्हा उकडीचे मोदक बनवले जातं ना, त्याचं सारण बनवलं जातं, तर त्या सारणामध्ये सहसा आहे ना ओलं नारळ टाकलं जातं. पण मी आणलं होतं नारळ, पण ते खराब निघालेलं आहे हे बघा. तर त्याच्यासाठी मग मी आता इथं हे सुकंवालं नारळ घेतलेलं आहे, म्हणजे जो खोबळा असतो ना सुका, तर तो थोडासा कट करून घेतलेला आहे. जर याच्यामध्ये ना ओलं नारळ असलं तर खूप छान लागतात ते उकडीचे मोदक, पण मग आता ऑप्शन नव्हतं तर मग मी हेच घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं नारळ असलं ना तर तुम्ही त्याच्यामध्ये नक्की वापरून बघा, इतके छान होतात ते उकडीचे मोदक. आणि मी उकडसुद्धा कशी काढते हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करते. कंटिन्यू बघा व्हिडिओ, आणि व्हिडिओ जर आवडला ना व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला, तर इथे जे ड्रायफ्रुट्स काढून घेतलेले ना, तर ते मी मिक्सरला एकदम बारीक ग्राइंड करून घेणार आहे. आणि इथे मी एवढा गूळसुद्धा घेतलेला आहे, हे बघा, याच्यामध्ये मी गुळाचा वापर करणार आहे ना, तर एवढा गूळ घेतलेला आहे आणि एवढं सारण घेतलेलं आहे. तर चला मी मिक्सरला ग्राइंड करते. तर इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता तूप टाकून घेते. आणि जे सारण वाटून घेतलेलं आहे ना, तर ते सारण मी याच्यामध्ये ॲड करते. हे सारण आपल्याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी हे सारण आहे ना एकदम लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीने हे सारण असं भाजून घ्यायचं. तर चला मी आता लगेच उकड काढून घेते.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर मी जवळपास हे 2 फुलपात्र पाणी टाकलेले आहे. तर त्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. पाणी चांगलं उकळू द्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ ॲड करायचं, त्याच्यामुळं काय होतं चव छान येते. तर इथं मी मीठसुद्धा ॲड, तर इथं मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी जेवढं लागणार तेवढंच टाकणार, म्हणजे ते घट्ट असेल जसं होईल ना तशा पद्धतीनं मी ते पीठ ॲड करत चालणार. तर चला मी आता ही उकड काढून घेते. तर इथे ही उकड आता बनवून तयार झालेली आहे. तर मी आता हे काढून घेते. थोडंसं हाताला पाणी लावायचं कारण ते गरम असतं ना, आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटे ही शिजू द्यायची. तर इथे ही आता उकड शिजून झालेली आहे. तर चला मी एका ताटात काढू. तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर मी ताटामध्ये थोडंसं तूप ॲड केलं आणि पूर्ण ताटाला ते तूप व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही इथं तेलाचाही वापर केला तरी पण चालते. तर इथं ती उकड आहे ना पूर्ण मी ताटात टाकून घेतलेली आहे. थोडीशी गरम होती ना तर हलक्या हातानं ती अशी थोडीशी व्यवस्थित मळून घेतलेली आहे. तर इथं एक प्रॉब्लेम झालेला होता. हे जे तांदळाचं पीठ आहे ना तर हे पीठ माझ्याकडं बऱ्याच दिवसापासून होतं, म्हणजे बऱ्याच दिवसापासून आहे ना तर त्या पिठाची रया गेलेली होती. तर त्याच्यामुळं काय झालं, त्याचे मोदकच व्यवस्थित नाही आले. म्हणजे मी ते व्यवस्थित आकार द्यायला गेली ना तर ते असं फाटून जात होते. तर जास्त दिवस झालेले असले की त्या पिठाची रया जाते. भाकरीचं पण तसंच आहे, जास्त दिवस जर झाले त्या पिठाला तर मग तिची भाकर व्यवस्थित येत नाही. तर त्याच पद्धतीनं झालेलं होतं. तर इथं मग त्या मोदकाचा आकार काही व्यवस्थित येत नव्हता. मी करण्याचा प्रयत्न करत होती पण पाहिजे तसा मला आकारच म्हणजे देता येत नव्हता. म्हणजे पहिल्या वेळेस माझी रेसिपी फसलेली होती, पण चवीला प्रचंड चांगली झालेली होती. म्हणजे चव तर एकदम अप्रतिम आलेली होती मोदकाला, खूप सुंदर झालेले होते, चवीला खूप छान झालेले होते मोदक. देवांशलाही आवडले आणि देवांच्या पप्पांनाही आवडले. होतं एखाद्या वेळेस असं आपण खूप मेहनतीनं ती रेसिपी बनवतो आणि म्हणजे असं नाही की माझ्या रेसिपी म्हणजे व्यवस्थित होत नाही, एखाद्या वेळेस होतं की व्यवस्थित रेसिपी बनवल्या जात नाही. तर तसंच झालेलं होतं. मोदकाचा आकार मी देण्याचा प्रयत्न करत होते, पण मी जेव्हा आकार द्यायला जात होती ना तेव्हा ते फाटून जात होते. तर इथं मग मी हाताच्या साहाय्याने अशा थोड्याशा कळ्या पाडून घेतलेल्या आहे. तर चव तर खूप छान झालेली होती, त्याचा चवीचा तर काही विषयच नव्हता, चव तर एक नंबर आलेली होती. जशा कळ्या पडायला पाहिजे होत्या ना तर तशा कळ्याच नव्हत्या पडत. पहिल्यांदा असं झालेलं आहे की माझी रेसिपी इथं फसलेली होती. तर मी काय केलं, त्याच्यानंतर एक कढई टेकवली, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी चाळणी ठेवलेली आहे. पान स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि थोडीशी मागची पुढची साईड कट करून घेतली आणि इथं मी केळीचं पान टाकून त्याच्यावरती मोदक ठेवून दिलेले. फक्त मी 11च मोदक बनवलेले, कारण मोदक थोडे मोठ्या साईजचे आहे ना, तर मग जास्त बनवून खाणार कोण, तर मग 11च मोदकाचा नैवेद्य दाखवणार आहे.
तर जो केळीचा स्वाद असतो ना केळीच्या पानाचा, तर तो पूर्ण मोदकामध्ये येतो. तर इथं मी 15-20 मिनटं चांगले मोदक उकडून घेतले. मोदकाची तर रेसिपी शूट केली, पण त्याच्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. तर स्वयंपाकामध्ये मी इथं पुरी बनवली, भजे बनवले, तांदळाची खीर बनवली, वरण भात बनवला, भेंडीची भाजी बनवली, आलूची भाजी बनवली आणि उकडीचे मोदकसुद्धा बनवले. तर तुम्ही विचार करू शकता की एवढं बनवायला मला किती वेळ गेला असेल. रेसिपी शूट करायलाच मला खूप वेळ गेला. तर हे करण्यामागं खूप मेहनत आहे, असं नाही हे एकदम सोपं आहे. एवढं मेहनत करून पण त्याचं फळ जर आपल्याला भेटत नसेल किंवा त्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ जर व्हायरल होत नसेल तर माणसाला थोडंसं त्याचं दुःख होतं आणि मनसुद्धा नाराज होतं. तर इथं यूट्यूबवाले व्हिडिओच व्हायरल होऊ देत नाही, काय प्रॉब्लेम असेल त्यांचा काय माहिती. पण एवढे छान व्हिडिओ बनवते, म्हणजे जे पाहतात तर त्यांना तर खूप आवडतात, पण व्हिडिओज व्हायरल होत नाही आहे. हे बनवण्यामागं, हे करण्यामागं खूप कष्टही असतात, खूप मेहनतही असते आणि खूप सारा वेळसुद्धा द्यावा लागतो. तर असो, होईल तेव्हा होईल व्हिडिओ व्हायरल. तर चला, इथं मी पूर्ण नैवेद्याचं ताट काढलेले तुम्ही पाहिलं असेल. तर इथं मी मोदकसुद्धा काढून घेतलेले होते आणि मोदकावरती तूपसुद्धा टाकलेलं होतं. तूप टाकून जर मोदक खाण्याची वेगळीच मज्जा असते, खूप छान लागतात तूप टाकल्याच्या नंतर. तर सकाळी जी हराळी तोडून आणलेली होती ना, तर ती हराळी मी परत निवडून घेतली आणि ती हराळी परत गणपती बाप्पाला अर्पण करून दिलेली. तर जे केळीचं पान आणलेलं होतं ना, तर तेच केळीचं पान ठेवलं आणि त्याच्यावरती पूर्ण नैवेद्य व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. इतकं सुंदर वाटत होतं आणि एवढं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये संध्याकाळी, खूप छान असं मन आहे ना एकदम तृप्त झाल्यासारखं झालं होतं. बरेच जण म्हणतात की असे सणवार आले की खूप थकल्यासारखं होतं, खूप कामं पुरतात, पण मला तसं नाही. मला असं सणवार असला ना तर मला खूप उत्साह येतो कामं करण्याचा. देवपूजा करायची, देव्हारा सजवायचा, देवाचा असं छान छान नैवेद्य बनवायचा, हे मला खूप आवडते. म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, बऱ्याच जणांना कामं पुरतात, पण मला तसं नाही. मला सणवार असले ना तर खूप छान वाटतं. पूर्ण नैवेद्याची व्यवस्थित मांडणी केली, त्याच्यानंतर परत मी आरत्यासुद्धा म्हटल्या. तर चला, इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. तर इथं मी जे केळीच्या पानावरती नैवेद्य दाखवलं ना, तर ते केळीचं पान इथं मी जेवायला घेतलेलं आहे. 15-20 मिनटं देवाच्या समोर ठेवलं आणि त्याच्यानंतर मग मी ते माझ्यासाठी उपास सोडायला घेतलेले आहे. तर आता बरोबर 10 वाजलेले, बराच वेळ झालेला आहे, मला खूप वेळ लागला शूट करायला. तर देवांच्या पप्पांचं तर जेवण करून झालेलं आहे, पण माझं जेवण राहिलेलं होतं ना, तर इथं मग मी आता हा नैवेद्य जेवायला घेतलेला आहे. मला जेवढं लागतं ना तेवढं मी त्यातलं घेतलेलं आहे आणि बाकीचं काढून ठेवलेलं आहे. तर चला, इथं मी आता उपवास सोडून घेते. तर चला ताईंनो.
सहसा आपण नैवेद्य ना घरीच खायला पाहिजे. एखाद्या वेळेस जर आपल्याच्यानं नाही खाल्ला गेला तर तो आपण गाईला देऊ शकतो. आमच्या इथं तर गाई येतात वरती डोंगरावरती चरायला, पण म्हटलं चला आपण आता याच्यावरतीच उपवास सोडूया. तर चला, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.